श्रीकृष्ण म्हणजे आनंदाचे मूर्तिमंत उदाहरण, देवकीपुत्र प्रेमाचे उगमस्थान असे म्हटले जाते. श्रीकृष्णाच्या जन्मापासून त्याला संघर्ष करावा लागला होता. श्रीकृष्ण हा विष्णूचा अवतार आहे असे मानले जाते. श्रीरामाप्रमाणे श्रीकृष्ण देखील ऐतिहासिक व्यक्ती असावी असे संशोधकांचे म्हणणे आहे. गोकुळात आपल्या खोडकर स्वभावाने सगळ्यांमध्ये प्रेम स्नेह निर्माण करणारा, दुष्ट राक्षसांचा वध करणारा, स्त्रियांचे पाळीव प्राण्यांचे रक्षण करणारा असा हा श्रीकृष्ण आजच्या युगातलाही वाटतो. गीतेमधले त्यांचे विचार आजच्या काळातही लागू पडतात. भगवान श्रीकृष्णाच्या जीवनकाळात अनेक घटनांमधून आपल्याला शिकता येते. खोडकर स्वभाव असलेल्या श्रीकृष्णाने अनेकांच्या परीक्षा घेतल्या होत्या. या जगाच्या निर्मितीत मुख्य मानल्या जाणाऱ्या ब्रह्मदेवाने खुद्द एकदा श्रीकृष्णाची परीक्षा घेतली होती. ब्रह्माने श्रीकृष्णाची लहानपणीच परीक्षा घेतली होती, कारण श्रीकृष्णाच्या पराक्रमांची गाथा ब्रह्मदेवांपर्यंत पोहोचली होती. म्हणूनच त्यांनी श्रीकृष्णाची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी ब्रह्मलोकातून पृथ्वीवर जाण्याचे ठरवले. श्रीकृष्णाची परीक्षा घेण्याआधी ब्रह्मदेवाला हे सुद्धा कळले होते की विष्णूने देखील पृथ्वीवर अवतार घेतला आहे, त्यामुळे विष्णूचा अवतार सुद्धा बघता येईल, म्हणून ते पृथ्वीवर आले. पृथ्वी तलावरील कृष्णाचा अवतार बघून ब्रह्मदेव अचंबित झाले. एखादे लहान मूल जसे खेळते बागडते त्याच प्रकारे श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत आणि गाई वासरांसोबत खेळत होते. इतकंच नव्हे तर हे सर्व बालगोपाळ मातीत खेळत होते, मज्जा मस्ती करत होते, त्याच छोट्या हातांनी एकमेकांना भरवत सुद्धा होते. श्रीकृष्णाचे हे सामान्य मुलाचे रूप बघून ब्रह्मदेवाचा विश्वास बसेना, कारण विष्णूचा अवतार असलेला हा इतका सामान्य असू शकत नाही. म्हणून त्यांनी ठरवले की या मुलाची परीक्षा घेऊयात. श्रीकृष्ण जेव्हा आपल्या मित्रांसोबत खेळण्यात दंग होता तेव्हा ब्रह्मदेवाने हळूच तिथे असलेल्या गायी आणि त्यांच्या वासरांना उचलून ब्रह्मलोकात नेले. आपल्या गायी दिसत नाही हे कळल्यावर श्रीकृष्ण त्यांना शोधायला निघाला. याचा फायदा घेऊन ब्रह्मदेवाने त्यांच्या मित्रांना देखील उचलून ब्रह्मलोकात नेले. श्रीकृष्णाची झालेली फजिती बघायला काही वेळानंतर ब्रह्मदेव पुन्हा पृथ्वीवर अवतरले. मात्र पृथ्वीवर आल्यावर त्यांना धक्काच बसला, कारण ज्या गायींना मुलांना त्यांनी ब्रह्मलोकात नेले होते तेच सर्वजण पृथ्वी तलावर होते. त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने ब्रह्मलोकात पाहिले तर तिथेही हेच लोक दिसत होते आणि पृथ्वी तलावर बघितल्यावर सुद्धा हेच लोक दिसत होते. हे सर्व पाहिल्यानंतर ब्रह्मदेवाला जाणवले की श्रीकृष्णानेच हा अद्भुत पराक्रम केला असेल. ब्रह्मदेवाने लगेचच मनोमन विष्णूकडे प्रार्थना केली की या सर्व प्रकारातील सत्य उलगडू द्या. आणि काही क्षणातच श्रीकृष्ण आपल्या विराट रूपात अवतरले आणि ब्रह्मदेवाला म्हणाले, या चराचर सृष्टीत जे काही आहे ते माझ्यापासूनच बनले आहे. भगवान विष्णूचा अवतार मानल्या जाणाऱ्या या कृष्णाने अनेकांना दृष्टांत दिले आहे. आजही आपल्याकडे गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करतात. फक्त रासलीलांपुरता श्रीकृष्ण नाही तर मानवी जीवनाच्या अनेक पैलूंचा महत्त्व सांगणारा हा एक युगपुरुष आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.